दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा पालखी सोहळा निगळ गल्ली ते सातपूर मार्केटमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत निघाला. सकाळी नऊ वाजता या सोहळ्याची सुरुवात झाली. पालखीच्या प्रारंभी निगळ गल्लीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई दीपक लोंढे तसेच सातपूर गावातील ग्रामस्थांच्या वतीने महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या पालखी सोहळ्यात वारकरी संप्रदायातील वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच या पालखी सोहळ्यास नृत्य व फुगडी खेळताना पाहायला मिळाले. तसेच सातपूर गावातील ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थांनी या सोहळ्याला उत्साहात हजेरी लावली. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कोअर कमिटीतील नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव ढिकले, दीपक वाघचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, रवी देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, तुषार डेपले, बाळा आव्हाळे, सुरेश खांडबहाले, प्रल्हाद रायते, वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुडे यांच्यासह परिसरातील महिला नागरिकांनी या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. हा सोहळा या वारकरी संप्रदायाच्या नृत्य व फुगडी प्रदर्शनाने अतिशय आकर्षक व आनंददायी असल्याचं पाहायला मिळाले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.